KNH News 24.
दलित विद्यार्थिनीचा दाखला अडवला, शाळेवर कारवाईची मागणी. सोनई अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थिनीचा दाखला जाणीवपूर्वक न देऊन तिला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचे गंभीर कृत्य सुजाता इंटरनॅशनल स्कूलने केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने या शाळेची मान्यता रद्द करून संबंधितांवर कडक कारवाई करावी, अन्यथा संविधान नायक ब्लू फायटर्स संघटनेच्या माध्यमातून मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रोहिदास साळवे यांनी दिला आहे. KNH news 24 साठी रोहित गवळी.
जय भीम, जय भारत. गेल्या 2-4 दिवसापासून नेवासा तालुक्यातील सोनई येथील सुजाता इंटरनॅशनल स्कूल या शाळेने एक मातंग समाजाच्या मुलीचा शाळा सोडल्याचा दाखल्याची अडवणूक करून तिला पुढील शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम या शाळेने केलेलं आहे. सर्वप्रथम मी संविधान नायक ब्ल्यू फायटर्स या संघटनेच्या वतीने सदर शाळेचा तीव्र शब्दात असा निषेध करतो. आज बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते तुम्ही पेला तर तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या शाळेची व्यवस्था या मुलीला गुरगुरण्यापासून थांबवण्याचं काम या शाळेने केलेलं आहे. अशा बेजबाबदार शाळेचा मी सर्वप्रथम निषेध करतो. या शाळेने एक दलित मुलीला शिक्षणापासून थांबवण्याचं षडयंत्र हे चालवलेलं आहे. या ठिकाणी मुलीच्या पालकांनी शिक्षण व्यवस्थेला, प्रशासनाला निवेदनाद्वारे ही माहिती कळवलेली आहे. आज गेले 8 दिवस झाले त्यांनी निवेदन दिलेलं आहे. प्रशासनालाही आजपर्यंत जाग आलेली नाही. हे ढिसाळ प्रशासन आजही आपल्या दलित समाजाला शिक्षणापासून थांबवण्याचं काम प्रशासन सुद्धा करतंय. या प्रश्नातून ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे. या शाळा व्यवस्थापनाला मी सांगू इच्छितोय की तुम्ही कितीही असे थांबवण्याचा प्रयत्न करा शिक्षणापासून आम्हाला, पण आम्ही थांबणार नाही. या मुलीला न्याय देण्यासाठी आज आमची संविधान नायक ब्ल्यू फायटर्स ही संघटना मैदानात उतरलेली आहे. या शाळा प्रशासनाला, त्या संस्थापकाला मी एक प्रश्न करतोय, अरे बाबा, तुझ्यावर नेमका हाय कोणाचा हात? तू कोणत्या गुरमीत ही प्रकरण करतोय अशी? दलित समाज म्हणजे काय तू येडाबिडा समजलाय काय? आता तुला तुझी जागा दाखवून देणार आम्ही. आम्ही संविधान नायक ब्ल्यू फायटर्स या संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचा असं आंदोलन छेडणार आहे आणि ह्या शाळा प्रशासनाला या शाळेची मान्यता जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत हा आंदोलनाचा लढा आता चालूच राहणार आहे.
या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व प्रशासनाला पण सांगतोय, तुम्ही आता बग्याची भूमिका घेऊ नका. लवकरात लवकर या शाळेवर कठोर अशी कारवाई करा, या शाळेची मान्यता रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रभर असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडणार आहोत. याची आपण दखल घ्यावी. जय भीम, जय भारत.